आणि आम्ही दादा, तू इकडे पण भाडी घेऊन येतोस ना तुझ्या travel? नक्की सांगा. तिथे ऍक्सिडेंट झालाय खूप मोठा. Welcome back to the channel everyone. I hope you guys doing absolutely fine. आता आपण राजापूरच्या गंगेला आलोय दर्शनासाठी. जे सुद्धा गंगा आहे
आहे आहे हो.
ये पाहिजे का?
तर आलो आपण आता.
दे ना बॉटल घे ना.
टोटल 10 कुंड आहे तिथे.
11 12 ते 12.
तिकडे सुरुवात कर.
हे बघा, आता काका काढतात. थोडं थोडं घेता का सगळीकडे काका, प्रत्येक कुंडातून? आणि हे टोटल 12 कुंड आहेत.
गंगा लेके जाएंगे. गाणे कुठे ते मुख कुठे मुख?
काय काय गाणं काय?
हम गंगा लेने आए हैं.
काळा पाषाणांची छोटी मारुतीची मूर्ती आहे. इतकी सुंदर आहे ना की असं वाटतं ना, या प्राचीन जागेवर आपण राहत असतो जवळपास, तर सेवा करायला किती मजा आली असती. मोठी आहे का? मोठी आहे कुंड. असं खूप भारी वाटतंय एकदम. असं आपण इथे आलो आहे ना, आणि हे सर्वात मोठं जुनं वडाचं झाड आहे, ते पण गंगेच्या इथे.
गंगेच्या इथे.
अरे पण तो एवढा कसा ब्लर होतो पण नेहमी?
बोल ना.
हा मग हे बघ ना.
हा, आता फरक पडला बघ.
हा, तेव्हाच कधी कधी मोबाईल एवढा घाण होतो की आपल्याला चांगला सेल्फी काढायचा पण निघतच नाही.
हा, निघत नाही. हा.
असं तुमच्यावर पण होतं का? कमेंट करून नक्की सांगा. आम्ही सकाळीच येणार होतो इथे, पण आम्हाला थोडंसं आराम करून सगळ्यांना जायचं होतं ना, म्हणून आम्ही आता आलोय. आणि इथे गरम पाण्याचा झरा आहे पुढे, आणि जे मागे होते ते थंड होतं, नॉर्मल पाणी होतं.
महालक्ष्मी देवीचं मंदिर होतं. आणि दादा ते ग्राम काय
राजापुरात उन्हाळ्यामध्ये. राजापूर आहे उन्हाळ्यामध्ये.
हे आम्ही चापेला
उन्हाळा गावाचं नाव आहे ना?
असं बघ
हा, उन्हाळा गावाचं नाव आहे ना?
उन्हाळे
उन्हाळे गावाचा राजापूर आहे.
हा, राजापूर तालुका आहे, उन्हाळे गाव आहे.
राजापूरमध्ये हा हा उन्हाळे गाव आहे.
खूप मस्त आहे रे इथे गाव. आणि बघ ना, काळा पाषाणाची मूर्ती एकदम.
आणि इथून 15 किलोमीटर रेल्वे स्टेशन आहे.
रेल्वे स्टेशन आहे राजापूर रेल्वे स्टेशन 15 किलोमीटरवरच आहे.
राजापूर, हा राजापूरवरून.
हा समोरचा रस्ता दिसतो ना तिथून. आणि आम्ही दादा तू इकडे पण भाडी घेऊन येतोस ना तुझ्या travel ने?
हो.
जर कोणाला इच्छा असेल इथे फिरायचं, आम्ही दादाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता आम्ही डिझेल भरलं, हवा पण भरली कारमध्ये आणि कार इथे पार्क केले शेड खाली. आणि इथे आता ब्रेकफास्टसाठी थांबलोय. आणि आता वाजलेत सकाळचे 11:30, पण आम्ही ऑलमोस्ट पालीच्या पुढे पोहोचलेलो.
त्या तिकडनं सर
आता मसाला कशाला काढतो? पी ना मसाला. मला बोलत होता ना मसाला घे, मला बोलत होता मसाला घे.
मसाला टाकलेला आहे त्यात, जिरा बिरा आहे.
आता 2:30 वाजलेत आणि आम्ही ब्रेकसाठी थांबलोय, प्रॉपर लंच ब्रेकसाठी. आणि आता इथून 180 किलोमीटर बाकी आहे अजून ठाण्याला पोहोचायला. मग किती वेळ लागेल गुरुजी?
बरोबर आहे. आता
180 किलोमीटर? 3.
4 4.5 तास, 4 तास. 8:15ला निघालो, 9:30 राजापूरला पोहोचलो ना.
हा.
100 किलोमीटर होतं ते.
ते त्या ठिकाणी काढून घेते.
घ्या घे दादा घे.
त्या साईडला ट्रॅफिक झालंय ना, तिथे ऍक्सिडेंट झालाय खूप मोठा.
आहे तो सोडतायत. गेल्या ना इनोवानी, ते गेल्या ना गाड्या.
ठीक आहे, एवढी नाही ना तरी ठीक आहे.
इनोवानी गेल्या गाड्या.
नाही तरी मोठी आहे टायर तिचे.
बस मोठेच ना, बस मोठी आहे ती.
ठीक आहे, आता आलं तर जवळ आहे काय आले तर
आपण तर इथं झाला.
बस मोठी आहे ती. हा बा, हा टाकतो आता.
बसला काय वाटत नाही रे.
6:25 झाले आणि आता आम्ही हॉटेल सहारामध्ये आलोय चहा वगैरे पिण्यासाठी. अजून किती वेळ आहे आम्ही दादा?
अजून 2 तास.
कसं वाटतंय?
मस्त.
हा.
मस्त एकदम.